नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट. लातूर, वाशीम, बीड, रिसोड, अमरावती सर्वात जास्त सोयाबीन बाजारभाव आजच्या मितीला कुठे मिळाला आहे, सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चिखली या ठिकाणी चार हजार सातशे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट चार हजार, चार हजार पाचशे, चार हजार सहाशे लातूर असेल, वाशीम असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणचा, तसेच उमरेड असेल, दुपारनंतर काय बाजारभाव असतील याची सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. चॅनल जर नवीन असाल तर सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून सोयाबीनच्या बाजारभावामध्ये चढ उतार होत आहे, परंतु आता सोयाबीन बाजारभाव स्थिरावण्यास सुरुवात होत आहे. चार हजार पाचशे, चार हजार सहाशे, चार हजार सातशे, येत्या काही दिवसात पाच हजाराचा आकडा नक्की पार करेल, यात काही शंका नाही. बघूया अकोला या ठिकाणी आज किती बाजारभाव मिळाला आहे. अकोलामध्ये सोळाशे पंच्याऐंशी क्विंटल आवक आली आहे. सदोतीसशे ते चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट रेट सदोतीस ते चौवेचाळीस रुपये प्रति किलो आजच्या मितीला. पुढील मार्केट आहे हिंगणघाट मार्केट. सोळाशे एकोणावीस क्विंटल आवक आली आहे. अडतीसशे ते चौवेचाळीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हिंगणघाट सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर अडतीस ते चौवेचाळीस पॉईंट चाळीस रुपये आहे. सरासरी दराचा विचार जर केला तर चौवेचाळीस रुपये सरासरी दर आहे. त्यानंतर लातूर आठ हजार सातशे सत्त्याण्णव विक्रमी आवक लातूरमध्ये आलेली आहे. सदोतीसशे ते पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला लातूर शहरामध्ये पाहायला मिळतो. अमरावती एकोणावीसशे पस्तीस क्विंटल आवक आली आहे. बेचाळीसशे ते चौवेचाळीसशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावतीमध्ये आहे. सरासरी बेचाळीस ते चौवेचाळीसचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर उमरेड, उमरेड या ठिकाणी आठशे क्विंटल आवक आलेली आहे. छत्तीसशे ते चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेड या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव चिखली या ठिकाणी चार हजार सातशे रुपये, तसेच गंगाखेड या ठिकाणी चार हजार सहाशे पन्नास, बार्शी चार हजार तीनशे, तुळजापूर चार हजार दोनशे पन्नास, राहता चार तीनशे, सोलापूर चार चारशे, अमरावती चार चारशे, लातूर चार पाचशे, अकोला चार हजार तीनशे पाच, मालेगाव चार दोनशे, चिखली चार हजार सहाशे पन्नास, हिंगणघाट चार चारशे साठ, उमरेड चार तीनशे, भोकरदन चार तीनशे, जिंतूर चार तीनशे, मलकापूर चार तीनशे वीस, सावनेर तीन हजार सातशे, शेवगाव तीन हजार नऊशे, परतूर चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तसेच गंगाखेड चार चारशे, तेल्हारा चार पन्नास, अंबेजोगाई चार तीनशे, औरत शहाजानी चार तीनशे, अहमदपूर चार पाचशे, मुरुम चार शंभर, नांदुरा चार शंभर, हिंदी सेलू चार हजार चारशे, बदौन देवणी चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. Video आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.